तिकडे सांगली आणि कोल्हापूरच्या जिल्हा परिषद निवडणुकांच्या मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची मोठी पिछेहाट झाली. भाजपनं राष्ट्रवादीच्या नेत्यांना मोठी आमिष दाखवून पक्ष सोडायला भाग पाडल्याचा आरोप हसन मुश्रीफ यांनी केला. ते कोल्हापुरात ABP माझाशी बोलत होते. दरम्यान राष्ट्रवादीचे खासदार धनंजय महाडिक हे पक्षविरोधी कारवाई करत असल्याचा आरोप सुद्धा मुश्रीफ यांनी केला.
धनंजय महाडिक हे आपल्या राष्ट्रवादीचे खासदार आहेत. त्यांना निवडून आणण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलेलं आहे, हाडाचं काडं रक्ताचं पाणी केलेलं आहे. त्यामध्ये त्यांचंही थोडं स्वतःचं कर्तृत्व असेल, परंतु ज्यावेळा कार्यकर्त्यांच्या निवडणुका लागतात, मग महानगरपालिका लागल्या, नगरपालिका लागल्या, आता जिल्हा परिषद लागल्या, पूर्णपणानं ते विरोधी प्रचार करतायत. आणि म्हणून मी काल म्हणालो की आता त्यांनी भूमिका स्पष्ट करावी. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये रस आहे की नाही, काय नरेंद्र मोदीमध्ये रस आहे, हे एकदा त्यांनी स्पष्ट करावं.
जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीच्या एकूणच ही जी रचना आहे यामध्ये काय तुम्ही खांदेपालट करणार आहे? राष्ट्रवादी वाढीसाठी तुम्ही काय करणार आहात?
नाही, मी कालच्या बैठकीमध्ये सर्व जे लोक आमच्यातून गेलेले आहेत त्यांना पुन्हा सांगितलेलं आहे की बाबा पुन्हा परत या, हा पवारसाहेबांचा जगन्नाथाचा रथ आपण सगळेजण ओढू, पुरोगामी विचारांचा हा रथ आहे, त्याप्रमाणे मी आमंत्रित केलेला आहे. आणि कोणाला पक्षामध्ये येऊन बाबा वाटत असेल की माझ्यामुळे पक्ष मोठा होतोय किंवा मला अध्यक्ष करा, तर आम्ही त्यांना अध्यक्ष करायची सुद्धा आमची तयारी आहे.